कैसा हाथ किया है बच्चों ने.
झालं.
मम्मी झालं, मम्मी बनव ना.
काय बनवू? जावा खेळा. शौर्य, झाली का चपाती? ये लवकर शौर्य, या. ओ, माती कशाला आणल्या? वेदू, तिथं पाण्यात टाक. शौर्य, तसं नाही का मी अंगावर टाकायचं.
आता झाडाला हात लावायचा.
मग मोटर बंद करू का? मोटर बंद करू?
हा नको.
करू.
हा नको.
हात धुवा.
सांगायच्या आधी तुम्ही
हम्म.
सगळं झालं सांगतो, माझे पाय सांगतो आणि आंघोळ करतो. आंघोळ करतो हो आज इधर.
नारळाच्या झाडांना पाणी सोडलंय आणि ह्यांचं बघा कसं खेळायचं चाललंय.
अजून आम्ही आंघोळ करतो इथं.
ए, ये चपाती खायला.
नाही.
वेदू, शौर्य, ये.
मला डोळ्यात सगळी माती कशा वाटते जाते.
काय झालं? तुझ्याच हातानं पुस. तुझा हात आहे छान. आत हात धुवून ये जा एकदा. जा तिथंच जा, हात धु आणि मग डोळा पण तोंड पण धु. डोळ्यात थोडी माती आहे इथं साईडला. इथं आहे साईडला, डोळ्यात नाही. <laughs>
अजून आम्ही
तोंडच धु व्यवस्थित, सगळं तोंड धु जास्त पाण्यानं. तोंडाला असे पायपच हे कर. वेदू, भूक कुणाला लागली आ?
मला
मग या लवकर तोंड धुवून इकडं. शौर्य, पाणी नको की वाया घालवू, इकडं सोड नारळाच्या झाडामध्ये. हा, या पाईप टाका आणि इकडे या.
और हम हाथ गंदे करे और मम्मी थोड़ा खाने के लिए गए.
नको नको.
को मुझे अपना एरिया पहले दो
बघू एलियन.
हात लागणे खाय माझ्या अरे गुमलेला घालणार नाही.
दर खाऊन जा, खाऊन जा. हम्म. ओ कशी पडली.
और मैं गिर गई और गंदी हो गई. देखो मैं अपना खिलौना करूंगा और मैं अपने पैर से
<laughs> झालं का आता? प- करू का बंद? अक्षर्य ह्या ह्या तान ह्या नारळात आण पाईप.
और देखो है, मैं गिर गई और आराम से मैं गई
शौर्य, आता ह्या सा ह्या साईडला आणि इकडं पाणी. शौर्य,
और गई दम नहीं गिरने नहीं पाऊँ. कुठं गेले? झोपलं पाण्यात. आपण म्हणलं काय? और मैं
शिरो पाईप इकडं आण आता त्या साईडला नाही. काम करतं बाळ माझं, शान आहे.
और माझ्या कुठं आहे मग?
एलियन नंतर घावतो. पाणी कमी झालं का नाही मग घावतो. खेळ ना आणि इकडं
चला.
ह्या सा- ह्या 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 वाप ह्याच्यात आण.
ऐ.
वेदू, पाईप ओढ ग माग ना, दादाला मदत कर. वेदू,
अरे मैं
ओढ की पाईप थोडी. दर खा, मी करतो.
और हाय काय
इथे फुले बघा किती छान आलेले आहेत झाडाला आमच्या इथे. ते साईडलाच ओढ मुला, साईडला काढते झाडाचं फांदी, ओढून काढ.
कुठं यार एवढं नारळ पडलं की इथं.
नारळ तुटून पडले ती की.
आपण मी पडायला लागलेली खाली. कुठं हे फेको धाल. आपण तेव्हा ते कापलं त्याला उलटा.
असू दे, तिथंच टाक.
आपण मी पडायला लागले तेव्हा.
पडते. अरे शिरून.